शिवभारत अध्याय 16वा. कवींद्र म्हणाला, नंतर महमूद शाहस हवे होते ते प्राप्त झाल्याने अत्यानंद झाला. पण केवळ पित्याकरता स्वतः सिंहगड दिल्यावर मसलतीत निपुण असलेला शिवाजी सर्व मसलती जाणणाऱ्या सोनोपंत नावाच्या ब्राह्मण मंत्र्यास जवळ बोलावून म्हणाला. शिवाजी म्हणतो, ज्या धन्य पुरुषाला लोक शहाण्या पुरुषांमध्ये अत्यंत श्रेष्ठ समजतात, तो थोर मनाचा महाराजा शहाजी मला खरोखर ओळखत नाही. अडाण्याने सज्जनाच्या अंगचे गुण जाणले नाहीत तर तो न जाणो बापडा, पण जाणत्यानोही जर ते जाणले नाहीत तर ती गोष्ट मात्र सज्जनांच्या मनास दुःख देते. जर तो मला ओळखत असता तर त्याने सिंहगड दिलाच नसता, नाहीतर माझ्या हातचा हा गड बलाने कोण जिंकू शकला असता बरे. शहाणा सुरता असून सुद्धा ज्या वेड्याने शत्रू आदिलशहा सिंहगड माझ्याकडून देविवला त्या करारी पुरुषास मी काय म्हणू? खरोखरच स्वतः विश्वाचा नियंता असून शत्रूवर विश्वासून आपल्या घरी सुखाने निजला म्हणून तो शत्रूकडून पकडला गेला. शत्रू क्षुद्र असले तरी शहाण्याने त्यांची उपेक्षा करू नये, कारण जळणारा दिवासुद्धा पतंगाकडून विझविला जातो. दिव्याचा नाश करता क्षणीच जरी पतंग नाश पावतो तरी एखाद्या आंधळ्याप्रमाणे कोण डोळस मनुष्य दोघांनाही सारखे मानेल? खरोखरच एखादी मुंगी देखील हत्तीच्या सोंड्यात शिरून त्याचा अंत करते. म्हणून शत्रूस केव्हाही क्षुद्र मानू नये. अहो, हा महाबाहू मोठा राजनीतिज्ञ असूनही शत्रूची मुळी पर्वा करीतच नाही, हा याचा मोठा दोष होय. शत्रूंनी पकडलेल्या माझ्या पिता शहाजीच्या कारागृहामध्ये फार दिवस जे हाल झाले त्याचा सूड घेण्यास मी अगदी तयार झालो आहे. आणि आजपासून यवनांच्या नाशामुळेच या लोकी माझी कीर्ती होवो. जो शत्रूस अतिशय भीतो त्यासही शत्रू भीत असतो. मग जो शत्रूस मुळी भेत नाही त्याला शत्रू भीतो हे सांगाव्यास नकोच. खरोखरच मी त्या सर्व यवननायकांचा फडशा उडविणारच आणि त्याकरता भात्याच्या वडीमधले हे बाण पाझावलेले आहेत. विजापूर शहर घेण्याविषयी सांप्रत माझे मन उत्सुक झाले आहे. म्हणून आज तुम्हास माझे सांगणे आहे की लगेच घोडेस्वारांना तयार कर. सोनोपंत म्हणाले, बळवान अशी वैर, पापाचा संचय, पूज्यांची व वडिलांची निंदा याचा परिणाम वाईट होतो. बळवान अशी वैर करून तुझा पिता भलता आग्रह धरून सावध राहिला नाही, यामुळे तो पकडला गेला, हे योग्य झाले. शहाजी महाराज पराक्रमी आहे, त्याचे मंत्रीही कर्तृत्ववान आहेत. तथापि त्याने जे बलिष्ठाशी वैर केले ते राजनीतिदृष्ट्या चुकीचे झाले. जर दुर्बळ माणसाने प्रबळ माणसाशी अतिशय वैर केले तर तो नराभव करण्यास तो सर्वथा समर्थ असतो.
आपल्यापेक्षा अधिक सामर्थ्यवान शत्रूस खंडणी द्यावी, बरोबरीच्या शत्रूशी सलोखा करावा, कमी सामर्थ्यवान शत्रूचे दंडन करावे आणि भेद म्हणजे फितुरी, फूट पाडणे हा मात्र सर्वसामान्य उपाय होय. ज्या भेदाच्या योगे बरोबरीचा शत्रू दिवसेंदिवस कमी सामर्थ्यवान होऊन बरोबरी सोडून देतो आणि अधिक सामर्थ्यवान शत्रू आपले आधिक्य टाकतो, त्या भेदाची कोण बरे प्रशंसा करणार नाही? हे राजा, कमी सामर्थ्यवान शत्रूच्या ठिकाणी सुद्धा भेद योजणे योग्य आहे, कारण कमी सामर्थ्यवान शत्रूसुद्धा अधिक दुर्बळ होणे हे युद्धात फायद्याचेच होईल. हा दुःखित आहे असे मानून जर कमी सामर्थ्यवान शत्रूचे सांत्वन केले तर तो मनात फुगून जाऊन आपण स्वतःलाच मोठा समजू लागतो. हे राजा, दुर्बळ शत्रूचे प्राबल्य त्याचप्रमाणे प्रबळ शत्रूचे दौर्बल्य हे कालमहात्म्याने झालेले आढळते. सारांश. वरुणाच्या या मताकडे जो राजा चांगले लक्ष देतो तो दुर्बळ शत्रूचे सहज शासन करतो. समर्थ आणि असमर्थ असे दोन प्रकारचे उपाय आहेत. दुसऱ्या प्रकारचा उपाय निष्फळ होतो, पण पहिल्या प्रकारचा सफल होतो. स्त्रिया शक्तिहरण करतात, मदिगा मतिभ्रम उत्पन्न करते, द्यूत धन नाहीसे करते, कृपणपणांनी कार्याची हानी होते, तसेच कठोर भाषण हे अभद्र आहे, तसेच मृगेपासून पाप लागते आणि हे राजा, कडक शासन हे अत्यंत अपकीर्तिकारक आहे. म्हणून ही सातही व्यसने टाकावीत, कारण यांपैकी एकही मतिभ्रंशास कारण होते. जर यांपैकी एकानेही मतिभ्रंश होतो तर ती अनेक सेवन केल्यावर कोणता माणूस अधोगतीस जाणार नाही. राजनीतिशास्त्राविषयी तिरस्कार असणारा, आपल्या कामामध्ये आळशी आणि व्यसनात मग्न असलेला माणसास लक्ष्मी सोडून जाते. तो अतिशय बेसावध असताना खजिनदार खजिना लुटतात आणि दुष्ट अधिकारी लोकांना पीडा देतात. नाना व्यसनात राजाचा भ्रमवृद्धिंघात होतो आणि भ्रम अतिशय वाढल्याने त्यास योग्यायोग्य कळेनासे होते. योग्यायोग्य कळेनासे झाल्याने सर्व लोक त्याचा अपमान करतात आणि कार्याच्या ठिकाणी नेमलेले लोक ती ताबडतोब करीत नाहीत. मग क्रोधाने अत्यंत बेफाम जाऊन सभेत जमलेल्या लोकांनाही तो दररोज मनाला दुखविणारा भाषण करून त्यांना दुःख देतो. पुढे क्षणोक्षणी केलेल्या अनादरामुळे त्यांचे अंतःकरण खिन्न होऊन ते त्याच्या पाठीमागे बोलतात आणि त्याची निंदाही करतात. नंतर कोणी त्याला सोडून जातात, कोणी त्याच्याविषयी उदासीन राहतात, कोणी शत्रुपक्षाला मिळून सुखाने राहतात, कोणी त्यास कोपी समजून शिव्याशापच देतात, कोणी त्यास न सोडले तरी पूर्वीप्रमाणे त्याची सेवा करीत नाहीत. ह्या सात व्यसनात आसक्त झाल्याने तो शत्रूचे कपट कारण बळ न जाणता केवळ अहंकाराने आपणा समर्थ मानतो. चित्त व्यसनासक्त झाल्याने जो असा प्रकारचा बनतो त्याचा विजयार्थ स्वारी करणाऱ्या शत्रूकडून एकदम पराभव होतो. गढांची काही मोठीची किंमत नाही, पित्याचीच खरोखरी थोरवी आहे, म्हणून तुम्ही पराक्रमी असूनही सिंहगड दिला. तो शत्रूस देऊन जर राजा शहाजीची सुटका झाली आहे तर तो सिंहगड आपण देऊनही न दिल्यासारखाच आहे. ज्याने सिंहगड आणि बंगळुरू शहरी शहाजीरूपी मेरू पर्वताच्या तोडीची मानली, त्या शत्रूने काय विशेष ते केले.
तुम्ही आता विजयास प्रारंभ केला आहे आणि अत्यंत पराक्रमी राजाची सर्व पृथ्वी असते. प्रथम राजा, नंतर मंत्री, मित्र, विपुल धन, राष्ट्र, प्रजा, गड आणि सैन्ये ही सात राज्याची अंगे होत. ज्या राज्याची ही अंगे अव्यंग आहेत त्या राज्याची चांगले लोक प्रशंसा करतात. तेच जरी एका अंगाने कमी असले तरी इतरांकडून त्याचा उपहास होतो. राजा हे मस्तक, मंत्री हे मुख, धन आणि सैन्य हे भुज, बाकीचे सारे राष्ट्र, प्रजा हे शरीर, मित्र हे सांधे आणि दुर्ग ही त्यांमधील अत्यंत दृढ हाडे आहेत. ह्याप्रमाणे शहाण्या लोकांनी राज्याची सात अंगे सांगितली आहेत. त्या सप्तांगात्मक राज्याचा धर्म हा आत्मा आहे, मसलत हा प्राण, नीती हे बल आणि अनीती हे दौर्बल्य आहे. यथोचित दंड हे शौर्य, शत्रू बेफाम होऊ देणे हा अधर्म, परस्परांतील फूट हा मद आणि दृढ ऐक्य हे दीर्घायुष्य आहे. लोकरंजन हा उत्कर्ष, दूरदर्शित्व ही दृष्टी, प्रताप हे उज्ज्वल रूप, आयुध हे विमल बुद्धी. तसेच बळवानाशी वैर हे विघ्न आहे, असावधपणा ही निद्रा आणि सावधता हा जागेपणा आहे. सम आणि विषम असे दोन प्रकारचे वैर आहे. बरोबरीच्या शत्रूशी असलेले वैर हे पहिल्या प्रकारचे होय, अधिक सामर्थ्यवानाशी असलेले दुसऱ्या प्रकारचे. समवैरामध्ये दोन्ही बरोबरीचे असल्याने कोणालाही खरोखर विजय मिळणार नाही. विषमवैरामध्ये अधिक सामर्थ्यवानाचे सामर्थ्य अधिक असल्याने त्याला विजय खात्रीने मिळावयाचा. फत्तेखानाच्या पराभवामुळे व मुसेखानाच्या वधामुळे अहो महाराज महमूदशाह तुमचा रात्रंदिवस द्वेष करीत आहे. महाराज, पहा, तुमच्या देशास लागूनच असलेले आदिलशाह आणि दिल्लीचा बादशाह हे बलाढ्य मुसलमान तुमचा रात्रंदिवस द्रोह करीत आहेत. ते दोघं शत्रू दोन्हीकडून ज्या तुम्हावर क्रुद्ध झाले आहेत त्या तुमचे इथे राहणे हे सांप्रत खरोखर योग्य नाही. म्हणून महाराज अत्यंत दुर्गम स्थानी राहून जग जिंकण्याचा प्रयत्न करा. तुम्हा शिवाजी महाराजांना काय अजिंक्य आहे? शंकराने कैलासाचा, इंद्राने मेरूचा आणि विष्णूने समुद्राचा आश्रय घेतला आहे. दुर्गाला केवळ दुर्ग म्हणूनच लोक दुर्गम मानत नाहीत, तर त्याचा स्वामी दुर्गम असणे हीच त्याची दुर्गमता आहे. प्रभूमुळे दुर्ग दुर्गम होतो आणि दुर्गामुळे प्रभू दुर्गम होतो. दोघांच्याही अभावी शत्रू दुर्गम होतो. तुमचे जे दुर्ग आहेत ते सर्व ज्यायोगे सर्वस्वी अत्यंत दुर्गम होतील असे ताबडतोब करा. सोनोपंतांचे हे भाषण ऐकून अति मोठ्यांना सुद्धा माननीय असलेल्या त्या नृपश्रेष्ठास ते पसंत पडले. नंतर त्रिभुवनाचे पालन करण्यासाठी प्रभुत्व धारण करणारा, पित्याच्या शत्रूचा द्वेष करणारा, यवनांचे मोठे कंदन करण्यास उद्योग झालेला आणि निर्भय असा शिवाजी समग्र पृथ्वीस आपल्या तळहातात आली असे मानू लागला.